बऱ्याच दिवसांनी आपण मैदानाला आलोय. वर्ष झालं असेल, अं, जास्त गेलो नव्हतो कुठं आणि आपलं चॅनल पण हॅक झाला होता. तर आल्या आल्याच बैल मला दिसला हा. तर हा नागोरी जातीचा बैल मल्हार, अखिलेश दिव देवेकर यांचा, एम पी वरून आलेला मल्हार. आपल्या गोंड्याबरोबर पण पळालाय हा बैल.
विचारा बरं.
नमस्कार सांडे सर, दोन हजार पंचवीस ह्या मैदानात आपण भेटलोय.
नमस्कार. हा.
नाही म्हणलं तर आता अं, शेवट व्हायला आलाय दोन हजार पंचवीसचा आणि मागच्या वर्षी पण आपण अं, इथंच भेटलो होतो वडकीच्या मैदानात.
हम्म. बर. हा.
दोन हजार पंचवीस मध्ये काय बदल झाले बैलगाडी क्षेत्रात किंवा काय काय तुम्हाला जाणवलं?
बैलगाडी क्षेत्र मोठं झालं आणि त्याच्याबरोबर आपण म्हणू मोठं क्षेत्र होताना वेगवेगळे बैल अं, भेटली नवीन. आणि बैलगाडी क्षेत्र तुम्ही जर पाहिलं तर विस्तारलं, मोठं झालं म्हणजे काय विस्तारलं, विविध आपण म्हणू जिल्ह्यातले बैल इथं पळा येतात आणि ते पळल्यानंतर क्षेत्र मोठं होत असतं. तुम्ही काय सांगाल सनी भाऊ, झालं ना मोठं?
बैलगाडी क्षेत्राला म्हणजे सोनेरी दिवस आले असा विषय झाला. एवढी लाखोंची बक्षीस कधी बैलगाडी क्षेत्रात कधी बैल नाही. पहिली श- हजार दोन हजार रुपये खिशात असले की अख्खं बैलगाडी शर्यतीचं मैदान व्हायचं. आता प्रवेश फी दीड हजार झाली आणि बक्षीस लाखोच्या घरात झाले.
आणि अं, आता जी मोठी मैदानं झाली समजा त्याच्यात अं, गाड्या वगैरे मिळाल्या, तर त्याच्याऐवजी शेतकऱ्यांना शेती उपयोगी काय गोष्टी मिळायला हव्यात किंवा एखादी यंत्रसामुग्री सारखं जेसीबी किंवा काय त्याच्यातून नवीन व्यवसाय चालू होईल असं काय अं, बदल व्हावा असं वाटतं का तुम्हाला?
हा, म्हणजे आता व्हावं. आता ते कसं आहे, काय काय प्रतिष्ठाच्याच गोष्टी असतात. आता पाहिलं तर ज्या मोठ्या मोठ्या अं, आपण बक्षीस दिलं जातो फॉर्च्युनर, ह्याच्यात प्रतिष्ठा आहे. पण तुम्ही म्हणताय ती ब, ब- अगदी खरं आहे. मी तर म्हणेन शेतीपूरकपेक्षा बैलगाड्या ज्या पूरक गोष्टी आहेत, म्हणजे अं, बक्षीस द्यायचं असेल तर अं, आपण म्हणू टेम्पो दिला पाहिजे, त्याच्यानंतर चारशे सात सारखे गोष्टीला छकडे देणं, म्हणजे ते फायदा व्हावा. तुम्ही काय सांगा?
दोन हजार पंचवीस चा स्टार कोण?
तसं दोन हजार पंचवीस स्टारचं म्हणलं तर अं, आता चार पाच बैल तर आहेत आता सध्या टॉपला स्टार म्हणलं तर. तसं मी सगळ्यात पहिल्यांदा नाव केलं कारुंडीकरांच्या चिक्याचं नाव केलं, कारण आता सध्या दोन्ही खांदी बैल पब्लिकला पाळणारा आणि शाना पाळणारा एकमेव तोच बैल आहे. दोन नंबरला तर काय आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहितीच आहे बकासूर आहे, पर गोडचा सर्जा आहे, मनोहर पाटलांचा लक्ष अं, हे लखन एक आहे. अजून म्हणजे जेवढ्या बैलांची नाव गेली एवढी बैल कमीच आहेत.
मथुर आहे, सगळी सगळे सगळे.
मग तो सगळी सगळी बैल आहेत.
तुमच्या दृ- दृष्टीतनं ह्या दोन हजार पंचवीस मध्ये सगळ्यात जास्त संघर्ष कोणाचा झाला असेल काय?
संघर्ष तसं म्हटलं तर प्रत्येक बैलगाडी मालकाचा संघर्ष आहे आणि आहे का नाही?
हो, प्रत्येक बैलगाडी माझा संघर्ष कुणाला वाटत नाही, म्हणजे सामान्य माणसाला वाटतं की माझा बैल आज गुलाल राहावं, मला गुलाल भेटावं म्हणून, असं काही नाही. प्रत्येक बैलगाडी मालक संघर्षच करतोय गुलालासाठी.
दोन हजार पंचवीस मधला आदत मधला नवीन उगवता त्या चेहरा कोण असेल जो पुसेगावला पण राहू शकतो अंदाजे?
आदत म्हणला तर आता मला म्हणजे आहेत.
नाही, खूपच अं, म्हणजे हे हे उत्तर कसं होईल, हे खूप कॉम्प्लिकेशन आहे, काही सांगता येत नाही.
Complications खूप आहेत,
अ- अनिश्चित अनिश्चितता एवढी आली ना बैलगाड्यात, काही सांगू शकत नाही.
काही होऊ शकतं.
त्यामुळं बैल अं, जे अं, प्रामुख्याने आहेत त्यात ही सातत्य तुम्हाला म्हणजे नाहीये, कारण अनिश्चितता आली, कॉम्पिटिशन आलंय.
चालते, चला इथंच थांबूया आपण आणि भेटूया सात बाराला भेटूया आपण.
धन्यवाद धन्यवाद. तुमच्या नवीन नवीन चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. खूप कष्टानं तुम्ही म्हणला का नाही सगळ्यात जास्त कष्ट तुमचंही कष्ट आहे, तर अं, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा यांना.
बरीच बैल आली आहेत आणि आपण चांगला फायनलचा बैल दिसतोय. आता मी स्वतः जास्त मैदानात नसल्यामुळं आपल्याला बरी बैल बऱ्यापैकी माहिती नाही. बैल हा दुई खांदी दिसतोय चांगला. बघूया अजून कोण कोण आले काय काय. टू व्हीलरवरती अजून लोकांचा यायचा ओघ चालूच आहे. लखन पण आला इथं वडकीच्या मैदानात, बसलाय, आराम करतोय. आपण काय डिस्टर्ब करायला नको त्याला. वासरू चांगले. ए बोरीनं कुठनं आलाय तुम्ही? वडकीतल्याच आहे व्हय? मग दरवर्षी आता का आजच आलाय?
दरवर्षी.
कुठल्या शाळेत आहे काय
मी बारावीला आहे सासवड.
तू?
आम्ही एकाच वर्गात आहे आठवीला. वडकीच्या शाळेत.
आठवीला आहेस तू? मग शाळा बुडवून आलाय आज.
हा. पहिलाच आमचं कॉकटेल.
कुठला बैल तुमचा? होय, मग संदीप शेटच्या घरातले आहे का तुम्ही?
कॉकटेल आहे, परत मथुरन तो पण आहे.
काय नाव आहे तुझं?
माझं गायत्री. सिद्धांत.
म्हणजे सगळे एका घरातले आहे का शेजारी राहिले?
नाही, बहीण आहे, म्हणजे आम्ही भावकीतलेच आहे.
बर बर. कोण एक नंबर करायला आज?
मथुर. मथुर.
मथुर. आईला सगळेच फॅन आहे काय तुमच्या घरात तिथं मथुरचे?
हा. हा.
ते मागच्या वर्षी पण संदीप शेठचा पुतण्या होता, तो कॉकटेलला सोडला आणि सकाळपासून मथुरवरच होता. आणि मथुरने ना,
मथुरनेच एक नंबर केला. ह्या वर्षी पण आमच्या घरातल्यांची इच्छा आहे, मथुरनेच एक नंबर केला पाहिजे.
मथुरने एक नंबर का? कुठला बैल आवडतो तुला?
मथुर.
आणि कॉकटेल घरचा असून नाही आवडत मग?
आवडतं की.
बारक्या कुठला बैल आवडतो तुला?
सांग की.
लाजतोय गडी. सगळ्यांना मथुर आवडतं. चालते, चला. मथुर आणि मथुर आणि चिमण्या पडलेत आज. आराम करताना दिसतो आपल्याला बैल, पण खाली त्याचे कान तिकडेच आहेत. कोणची रस्ता रुबाब आला इथं. डावीन लय पडलेला दिसतोय. नंबर दिसतात बरेच ह्याच्यावरती. दादा, कुणावर पायरा आहे आज?
आज इथला मुळशीचा बैल आहे.
मुळशीतला आहे का?
मुळशीतला बैल आहे.
ही कुठली खरेदी काय?
परभणी.
परभणीवरून.
परभणी.
आता फोंडशिरस माळशिरसवाले तुमच्याकडे सगळे रती महारथी, तुम्ही मग एवढ्या लांब कसं काय परत खरेदी करायला?
नाही, ही बैलच आमच्याकडे होता ना पहिल्यापासून, खोंड असल्यापासून आमच्या पैसे आहे.
ना परभणीत आणला म्हणलं तुम्ही, म्हणून विचारलं.
परभणीवाल्यांचाच खोंड आहे ही, पण आपल्याकडे सांभाळाय होता, ते आम्ही विकतच घेतला परत.
बर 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 म्हणजे आधी इथनंच तिकडे दिलता
हम्म. हा, इकडे येत नाही तिकडे.
का? तसं का विचारलं, कारण आपल्या इथं जेवढ्या बऱ्यापैकी खरेदी होत्या त्या पाहिलं ते सगळ्या म्हणजे तुमच्या भागातनं चांगले पारखीची दिली जात होती नाही का कोंड?
हा हा जरा हे जरा. हो हो जातो जातो. आपल्यातनंच खोंड दिलता ही माळशिरसमधनं.
किती जाती हा काय?
ते आत्ता सायताच झाला.
साई जाती झाला का?
झाला, आत्ता झाला साहेब.
तुमच्या भागात बऱ्यापैकी सगळी अशी शरीरयष्टी आहे ना, पातळमध्ये आहे का नाही?
हो, शरीर पातळ बैल असतं.
म्हणजे तुमच्या भागात सगळ्यांना आवडतंय की म्हणजे अशी जास्त चपळता राहते म्हणून तुम्ही आणता?
चपळत राहते ना बैलात.
आता कितव्या गटात आहे काय?
चौऱ्याहत्तर गटात आहे.
चौऱ्याहत्तर मध्ये का?
हम्म.
हा रुद्र आहे का? थार जिंकली होती का?
हम्म.
कुठं?
सांगलीमध्ये. सांगलीमध्ये.
सांगलीमध्ये का? कुठल्या गावातला पहिले?
बुलढाणा. बुलढाणा.
बुलढाणा.
सिंदखेड राजा.
आणि आज कोणाबरोबर पायरा होता?
बाईच्यासोबत.
हा, वडकेच्या पाहिजे बरोबर का?
वळ- वळकीचा बाईचा.
आता बैल इथं कोणाकडे उतरला का कसं काय?
पप्पू आलगुडे, राजगड.
मग इथंच ठेवायला का बैल?
हा, सांभाळायला त्याच्याकडेच असतो.
मग आता तुमच्या भागात कधी जाणार परत?
आजच जाणार आहे. ते थारची मिरवणूक काढायची ना सोमवारी.
अजून राहिली होय.
हा, ते थार तिकडे बुलढाण्याला बुक केली ना.
आणि आता हे अं, पुसेगावला परत येणार?
पुसेगावला चौदा तारखेला.
चौदा तारखेला दोन दिवस आधीच येणार.
दोन दिवस अगोदर येणार.
मग डायरेक्ट मैदानात येणार का?
मैदानातच येणार डायरेक्ट.
आता साई जाती झालं ना बैल?
का जाता चढ मालक.
ह्याचं पहिरकरी कोण होतं त्यावेळेस?
तर आपला रुद्रच होता. रुद्रा, रुद्रा.
रुद्राचं नावाचा दुसरा का?
हो हो हिंगोलीचा रुद्रा होता.
हिंगोलीचा.
आता किती वेळा गटात जातो तो बैल?
कोणता?
मामा किती गटात पळाला आपला रुद्र?
रुद्र सोळा गटामध्ये. सोळा.
सोळाव्या गटात. आणि पहिराचा
पहिला बजासोबत.
वडकीचा.
हा वडकीचा पाहिजे म्हणला तुम्ही.
वडकीचा पाहिजे.
ते दोन्ही रुद्रा रुद्रा म्हणलात ना परत, त्यामुळे माझं जरा कन्फ्युजन झालं की नक्की नक्की कोण कोणाबरोबर पडले, कारण हा एक इथं आहे ना ते यांचा.
सांगलीला पळाला.
मग आता हे सात बारा नऊ बारा दोन मैदानाला नाही तुम्ही मोठ्या, डायरेक्ट पुसेगावला येणार
नाही, सात बारा होणार. पुसेगाव.
चौदाला.
चौदाला.
चालते, चला शुभेच्छा तुम्हाला.
चला, thank you.
नुसतं टाकले खायला असं नाही, मालकाचं प्रेम पण बघू शकता, स्वतः हातानं चारतोय पण. हा आहे थार जिंकलेला ज्ञानेश्वर राठोड यांचा रुद्रा. आपण त्यांच्याकडून अजून जरा माहिती घेऊया डिटेल. पस्तीस वर्ष झाली आपल्या मैदानाला आणि आज साधारण तीन वाजेपर्यंत आपले पंच पंच्याहत्तर गट झालेत.
हा, पस्तीस वर्ष. गट गट पळून झाले, गट झाले.
कितीने गाड्या पडल्या होत्या आज?
हा, दहा दहा.
दहा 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 गट पळाला.
दादाने. आणि कशी रूपरेषा आखली होती आणि किती दिवस आपण याला हे केले होते? म्हणजे आज बघतोय आपण परत चांगल्या प्रकारे फाट्या वगैरे, कुठे खडे वगैरे पण काय नाहीत.
आणि एक पंधरा दिवस अगोदर नियोजन चालू होतं.
हे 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 एक महिना झाला आमचं हे नियोजन चाललेलं आहे.
तारीख डिक्लेअर झाली, त्याच्या पुढे नियोजन चालतं, पंधरा दिवस लागतात.
आणि आपण बघतो दरवेळेस अख्खं गाव जिकिरीनं ह्या कामात झोकून देऊन काम करतात.
सगळे गावचे कार्यकर्ते, बैलगाडा शौकीन सगळे असतात याला मदतीला.
काय गावचं नाव आहे ना, गावची परंपरा आहे, त्याच्याकरता पूर्ण एक काम करतात सर्व वर्गीय ग्रामस्थ.
आज कुठली कुठली बैल गावातली राहिलेत?
याला गावातले तिकडला काय आवाज इकडे आलेला नाही. आता गावातल्या कुंच्या राहिल्या आता सीमेला गाड्या.
म्हणजे तुमची जी जबाबदारी होती त्यातच तुम्ही अजून व्यस्त आहे.
हा हा, आमची जबाबदारी ही ही का- हा
काय
आम्हाला ते शेवटच कळलं आता.
हा.
तुमचं तुम्ही चोख काम पार पाडले खालनं.
चा- हो.
आमचं जी जिम्मेदारी आमची होती आम्ही पार
हम्म.
साधारण किती जण आज तुमची टीम काम करत होती?
तो असतील शंभर एक पोरं तरी असतील.
शंभर एक पोरं, म्हणजे सगळे हे आबाल वृद्ध धरून सगळे
शंभर एक मंडळात गावकरी आहे, शंभर.
सर्व सर्व पूर्ण सर्व.
ज्येष्ठ नागरिक वगैरे सगळे एक शंभर एक जण तरी आहेत.
हा, सगळे.
आणि बरीच पोरं आज शाळा कॉलेज बुडवून पण बऱ्यापैकी आहेत.
थांबले तर बऱ्यापैकी.
आता इथून पुढे तुमचे अजून काय नियोजन असेल? दरवेळेस तुमचं न- नावलौकिक वाढेल असंच मैदान असतं, तर आज आता पुढच्या वेळेस काय असं काय आणखीन आहे का प्लॅनिंग?
असंच मैदान आम्ही करणार. द- दरवर्षीप्रमाणे त्यात काही थोडेफार बदल होत वाढत चालतील,
दरवर्षीप्रमाणे चालणार शेवट दरवर्षी.
वाढत चालतील.
वाढत चालतील.
चालतंय. असं दत्तकृपेने निर्विघ्न मैदान तुमच्या इथं पार पडत राहू ही आपण सदिच्छा व्यक्त करू आणि इथंच थांबतो.
मैदान पार पडत.
धन्यवाद. बाबा, कुठली गाडी लागेल? कुठली गाडी लागेल?
काय सांगू आपण,
हा,
नाही सांगता येत.
नाही सांगता येत ना? कुठली गाडी लागेल आता? कुठली गाडी लागेल बघू आता. आज कुणालाच कॉन्फिडन्स नाही कुठली लागेल.
मथुरची लागणार, मथुरची.
मथुरची लागेल.
हो, शंभर टक्के.
एकच माणूस दिसला इथं. निघली निघली निघली.
शंभू आहे का कळत मोठा वाकल्याला.
मोठा कुठला त्यो नाही.
लक्ष बघ,
हा.
झेंड्याकडेच लक्ष असतं.
निवांत थांबलंय त्याला काही.
कशाला मग ती गाडी बघ आता ती गाडी.
हा. गेली बघ, गेला.
ते नाही जात ऐकत.
गेला गेला गेला, शंभर टक्के गेला. गेला, एक आणि गेलाय बघ पुढं.
सोम्या फाटीत फाटली असती. मला हो मारायचं नाव दे.
स्वामी, पुढं पळायचं बघू नको, पहिले गेल्या पुढं पळ.
बैल सोडत.
आयला आपलीच पाहुणे सगळी.
माणसांना भाऊ मला दिसून टाकून इकडं गाडी येत असं तिथून ये. इथून पण नाहीये.
आखिर आला बी लगेच.
पुढं बसला.
आखिर दुसरा गाडा हाका आला का?
Rifle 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 rifle.
जा
गाडी आली, गाडी आली.
गेला माहिती बिया बिया कोणतरी आहे इथं.
गेला गेला.
सुंदर आणि भुंगा पाचला.
सुंदर आणि शंभू आहे.
त्याच्यामध्ये भुंगा दिले.
शंभू आहे.
तरी सुद्धा त्या बैलगाडी मालकांना हिंद केसरीचा मान आणि गुलाल नाही. त्यामुळे थोडस आपणच सहकार्य करायचं, आपल्यामुळे कोणावरती अन्याय होता कामा नये.
गेलं शंभू गेलं.